पानटपरीवर गप्पातून वाद, बंदुकीची गोळी झाडून मित्राचा खून, आरोपीस जन्मठेपेची शिक्षा. लातूर. बंदुकीची गोळी झाडून मित्राचा खून करणाऱ्या दोषी आरोपीला लातूर येथील तिसऱ्या जिल्हा व सत्र न्यायालयाचे न्यायाधीश एस. टी. त्रिपाठी यांनी जन्मठेप आणि 10 हजारांच्या दंडाची शिक्षा ठोठावली आहे. या प्रकरणात न्यायालयात एकूण 19 जणांची साक्ष महत्त्वपूर्ण ठरली. सहाय्यक सरकारी वकील व्ही. व्ही. देशपांडे यांनी बुधवारी सांगितले, आरोपी अमोल उर्फ गणेश अण्णासाहेब गायकवाड, वय 30, राहणार प्रकाशनगर, लातूर याने त्याचा मित्र राहुल युवराज मनाडे, राहणार वसवाडी, स्वराजनगर, लातूर याचा बंदुकीने गोळी झाडून खून केला होता. त्यानुसार मैताचा भाऊ विकास उर्फ विक्की युवराज मनाडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून एमआयडीसी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. मयत राहुल मनाडे आणि आरोपी अमोल उर्फ गणेश गायकवाड हे दोघेही मित्र होते. ते दररोज 5:30 वाजण्याच्या सुमारास एका पानटपरीवर गप्पा मारीत बसत. 24 सप्टेंबर 2019 रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास दोघेही एकत्र आले. त्यांच्यामध्ये बाचाबाची झाली. त्यानंतर मयत राहुलने त्याचा भाऊ फिर्यादी विकास उर्फ विक्की मनाडे यास फोन करून सांगितले, मी लवकरच घरी येत आहे. त्यानंतर रात्री मैताचे मित्र फिर्यादीकडे आले. राहुल यास प्रकाश नगर येथे गोळी घातल्याने राहुल गंभीर जखमी झाला आहे आणि त्यास शासकीय रुग्णालयात दाखल केले आहे. फिर्यादीच्या कुटुंबियांनी रुग्णालयात धाव घेतली. राहुलच्या छातीत गोळी लागल्याने जखम झाल्याचे आढळले. सरकार पक्षाच्या वतीने 19 साक्षीदारांची साक्ष तपासण्यात आली. परिस्थितीजन्य पुरावे, सरकार पक्षाने पुराव्यांची साखळी सिद्ध केल्याने लातूरच्या अतिरिक्त सत्र न्यायालयाचे न्यायाधीश एस. टी. त्रिपाठी यांनी आरोपी अमोल उर्फ गणेश अण्णासाहेब गायकवाड याला जन्मठेप व 10 हजारांचा दंड अशी शिक्षा सुनावली. सरकार पक्षाच्या वतीने सहाय्यक सरकारी वकील व्ही. व्ही. देशपांडे यांनी काम पाहिले. ॲडव्होकेट परमेश्वर तल्लेवाड, ॲडव्होकेट युवराज इंगोले यांनी सहकार्य केले. न्यायालयीन पैरवी बी. टी. हिंगडे यांनी केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.